नमस्कार, सुरुवातीलाच बातमी येते पावसासंदर्भात. राज्यात काही जिल्ह्यांना पुढील चोवीस तासात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय, तर इतर काही भागात तापमानामध्ये प्रचंड वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या वातावरणात अनेक बदल चालू आहेत. कधी अवकाळी पाऊस तर कधी प्रचंड ऊन, कुठे अवकाळी पावसाचा अलर्ट तर कुठे उष्णतेच्या लाटेचा अलर्ट. हवामान खाते वेळोवेळी नागरिकांना माहिती देत असते. राज्यात काही जिल्ह्यांना पुढील चोवीस तासात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय, तर इतर काही भागात तापमानामध्ये प्रचंड वाढ होण्याची शक्यता आहे. आज कोकणात उष्णतेच्या लाटेचा अंदाज वर्तवला असून मराठवाड्यात पावसाचा अंदाज वर्तवला आहे. याशिवाय काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यताही हवामान विभागाने सांगितली आहे. याबाबत हवामान विभागाने आपल्या सोशल मीडिया हँडलवरून माहिती पोस्ट केली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा परिसरात पावसाचा अलर्ट जारी केला असून हलक्या पावसासह विजेचा गडगडाट आणि वादळी वाऱ्याची शक्यता देखील आहे. तसेच मुंबई शहर व उपनगरांमध्ये आकाश स्वच्छ राहील व उष्णतेच्या लाटेची शक्यता राहील. मुंबई शहर व उपनगरांमध्ये कमाल तापमान चाळीस अंश सेल्सिअस राहील. नागरिकांना प्रचंड उन्हाचा सामना करावा लागेल. उन्हाच्या तीव्रतेमुळे नागरिक त्रस्त झाले, तर बऱ्याच ठिकाणी अवकाळी पावसामुळे पिकांचं नुकसान झालंय. वादळ वारा आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं भारी नुकसान झालंय. भंडाऱ्यात झालेल्या वादळी वारा आणि पावसामुळे घराची पत्रे उडाली, अनेक झाडं कोलमडून पडली. अवकाळी पावसामुळे बीड जिल्ह्यातील आष्टीमधील भाळवणी गावातील अनेक फळबागा या अवकाळी पावसाने उद्ध्वस्त केल्या असून घराची देखील मोठ्या प्रमाणात पडझड झाली. वाशिम जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं नागरिक हैराण झाल्यात. अवकाळी पाऊस तर कधी उष्णतेच्या लाटेने नागरिक हैराण झाले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन हवामानाचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.